नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तालुक्यातील बंजारा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार आणि खासदार असताना सतत प्रयत्नशील असतो. आजही समाजातील प्रत्येक व्यक्तीशी संपर्कात राहून त्यांच्या अडीअडचणीला सोडवण्यासाठी समोर असते. समाजाच्या विकासाचे प्रमुख प्रवाहात यावेळी यासाठी माझी धडपड सुरू असून समाजाने मला दिलेला प्रेम, आशीर्वाद याचे भान सदैव राखील, अशी भावना शिवसेना नेते माजी खासदार उन्मेषदादा पाटील यांनी व्यक्त केली. सेवानगर चाळीसगाव येथे भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या शिवसेनेत प्रवेश सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी माजी खासदार उन्मेषदादा पाटील बोलत होते. तसेच या प्रसंगी युवा कार्यकर्ते गणेश राठोड यांनी मनोगत व्यक्त केलं आहे. ते म्हणाले, माजी खासदार उन्मेषदादा यांनी सतत समाजातील माता भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ यांना आपुलकीचे प्रेम दिले आहे. शेतकऱ्यांची चिंता व्यक्त करणारा एक संवेदनशील युवा नेते म्हणून बंजारा समाज त्यांच्यावर प्रेम करतो. आजही उन्मेषदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं भावनाही त्यांनी व्यक्त केल्या. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.